संयम आहे ना, संयम. ट्विटरवरती ते सारखं म्हटले keep patience, keep patience, keep patience. संयम ठेवून आहे ना, संयम लय वाढला आहे, पण आता संयमाचा बांध तुटतोय. असं मोठी यार, मोठी म्हणजे की खूप मोठी कंपनी असेल तुमची, हां, ते तुमच्यापाशी ठेवा. एक मी साधारण आपला ग्राहक म्हणून तुम्हाला सांगतोय, पण सोडणार नाही. तर विषय सोडून द्या की तुमची तर वाट लावायची तुम्हाला. नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. तुम्हाला आहे ना मागं दिसत असेल की मी कुठं आलो. चालू आहे अजून कामं, जे आपण म्हणतो झाले म्हणून, पण आहे थोडीफार कामं आहेत राहिलेली. सो let's see होत आहेत की नाही बघू आपण. स्मूथ वाटून काय फायदा नाही त्याचा, पण ते हँडल ते डोक्यात बसले म्हणते हँडल आणि प्रॉपर हे दिसतंय आणि व्हायब्रेशन डायरेक्ट फील होतं तो, बाकी काय नाही. आणि मागचं चाकचं जे म्हणतोय ना आपण, त्या मागच्या चाकाचं आहे ना, ते काय म्हणतात ते वॉबलिंग होते ना, ते तसंच आहे असं वाटतंय मला. कमी झालं असं वाटतच नाहीये. म्हणजे कसं अख्खी बॉडी आहे ना मसाज झाल्यासारखी वाटते. हे पण आता हे नॉर्मल आहे, ह्याच्यावरनं गेलं ना त्या पट्ट्यावरनं, त्या पट्टीवरनं पण धार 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 होतं ना. आणि युजली गाड्या एवढ्या हलत नाहीत. पुढचा ब्रेक मारला ना गचकेन तो टक आवाज येतो. हँडल बघा आता, हँडल हा जो आहे ना तो खूप खाली आलाय.
हां हां, नाही बरोबर आहे. हँडल हे केलं ना त्याचं गेल्या वेळेस.
नाही ना, हा राईटला आहे ना तो बघा, तो तिथं आलाय ना, हा राईटला खूप वाटतोय की हँडल लय खाली जातोय.
हां
आणि असं वाटतंय पहिले कसं हा हात खाली होता बरोबर, आता असं आलं की हा हात खाली आलाय.
हां हां बरोबर असतं. कारण मी त्या दिवशी बघितलं होते, कारण इथं पण बघितलं तर फ्रेश वाटतंय ते.
बघा ना तुम्ही, म्हणजे थोडंसं आहे ना हँडल असं ह्या साईडला वाटतं.
नाही, त्याचा काय प्रॉब्लेम नाही, इथलं नट लूज करून आपण तो सेटिंग करू शकतो, त्याचं काय नाही, ते करून घेऊ आपण.
हां हां हां, व्हायब्रेशनमुळे नको नको वाटतं माहिती का.
ते होऊन जाईल त्याचं काही नाही. थोडं हां, क्लचला ना हार्ड झालं ना, थोडी जटरिंग करते गाडी ती.
असं काही हे नाही का, मग समजा ही देऊन मला EV घेता येईल. Let's see. पहिल्यांदा आपण आहे ना शोरूममध्ये आलो यांच्या, नाही तर आपल्या सर्व्हिस सेंटरलाच आपण जातो बरोबर ना. आपण प्रयत्न करतोय की आहे ना आपली ती ज्युपिटर आहे तिचा काहीतरी एक्सचेंज करून देऊन आहे ना आपल्याला जर EV घेता आली तर आपण घेणार आहे. Let's see, quotation वगैरे बघून घेऊ आधी.
हे सगळे फीचर्स आहेत त्यात. दोन्ही गाड्यांमध्ये सेम फीचर्स आहेत, फक्त एक्स्ट्रा फीचर तुम्हाला जॉयस्टिक दिले, त्यात कॉल रिसिव्ह आणि हेडफोनचा music बंद चालू.
ओके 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 ओके, म्हणजे डिस्प्लेला फक्त 15,000चा डिफरन्स आहे.
हो.
ओके, ह्याचं आपलं काय म्हणतात, माझी ज्युपिटर आहे आत्ता जस्ट आत्ता घेतलेली, 7-8 महिने आले, ठीक आहे.
हां,
तिचं मला हे करायचं असेल तर
एक्सचेंज होते की.
एक्सचेंज करायचं 125 आहे.
काय कितीपर्यंत काय?
जरा प्राईस किती आहे त्याचं?
गाडी घेऊन यायला लागेल. गाडी आता आणली आहे का?
हाय गाडी आहे,
हा गाडी इथं असती, शोरूमला असती गाडी आपली.
म्हणजे फोटो दाखवतो या ह्याला बोलू, महादेवाला बोलून घेतो आहे तर.
घ्या करून जरा येते का बघ.
बरोबर की नाही? गाडी आहे ना माझ्याकडे कमी, शोरूम जास्त असते. अच्छा, बरं बरं बरं. तर एक अंदाजे किती काय असते तुम्ही सांगा मला.
त्याला मला लमसम प्राईस सांगा आता. गाडी काय ओके कंडिशनमध्ये, काय प्रॉब्लेम नाही आहे, 10,000 किलोमीटर झालेलं आहे म्हणा.
हां, ही ही घेऊ का?
एक्स.
नाही, अजून यायची आहे.
इकडे काय भारी आहे, मग लुक वाईज आणि स्पोर्टी लुक आहे चांगला.
स्पोर्ट आहे, पूर्ण स्पोर्ट आहे.
ही कितीला पडते म्हणजे एक अंदाजे आपला?
अजून त्याचं आता कसं दिल्लीतला टॅक्स वेगळा, आपल्या इथले वेगळा ना, त्याच्यामुळे अजून इथली पुण्यातली प्राईस फायनल नाही झाली त्याची.
हां,
पण मी वाटते 2.5 लाखाच्या आसपास जाईल.
ओके ओके. हां, जाईन ना, 2.5 लाखपर्यंत जाईन ना.
हां हां, रेंज पण जास्त दिलं ना त्याला,
पॉवर जास्त आहे, स्पीड जास्त,
ओके.
त्यामुळं.
स्पीड पण जास्त आहे, रेंज पण जास्त.
हे ज्यांची TVSची एक्स आहे नवीन स्पोर्टवाली, हे आपल्या आयक्यूबचं कोटेशन आहे. आपल्याला ना हे अक्षय भाऊ भेटले.
हा.
आपण जुन्या कंपनी होतो बरोबर, तर तिकडे एक OS electronics on semi electronics म्हणून आहे, तर त्याच्यामध्ये होते. आणि आता यांनी आपला स्वतःचा सेटअप वगैरे टाकलेला आहे मस्त. कसलं लॅब वगैरे झाली तेच ना, म्हणजे इलेक्ट्रॉनिक्स सेटअपच.
लॅब टाकली. सेटअप पूर्ण, डिझाईन, व्हॅलिडेशन सगळं.
हां, एक नंबर. म्हणजे आम्ही ॲक्च्युअली आधी ना ओळखलं नाही की काय झालं की कोण हात करते म्हणलं, तेच कोटेशन करत होतं म्हणून. पण नंतर म्हणजे हे झालं, म्हटलं अरे बघूया आपण आता एवढं हे केलंय म्हणून हे केलं. ठीक आहे, असो. आणि हे आपले अक्षय भाऊ आहे, जाऊ यांनी आपण कमिट केले.
पुढच्या ब्लॉगला भेटू आपण.
हां, आपलं कमिट केलं की येणार आहे आपल्याला आपल्यासोबत आहे. बघू नेक्स्ट ब्लॉगला येतील सोबत आहे फिरायला आपल्याला. ठीक आहे. आपल्या मागे ना एक लेजंड आले, लेजंड दाखवतो मी एक मिनिट. लेजंड बॉय कसा विषय तो कसा होता, तो आपला vlog नंबर 3 होता आजिवलीचा, त्याच्यानंतर भेटला जमाया, बरोबर ना? काय बोलत नाही यावर?
नाही नाही, आपण गाडी पाहू, गाडीची कंडिशन पाहू.
काय बोल ना, नाही बोल ना. आज तुझं बोलणं ऐकायला लोक हे उत्सुक आहेत लय.
आमच्याकडे काय नाही, तुमची गाडी बघायची आपल्याला. चला, काय करता तुम्ही लागा?
हा ना, तुझं लावून देतो रावा. असं लक्ष ठेवणारे माणसं असेल ना तर बरं वाटतं, नाही तर मग ते दिलं त्याने नंतर परत बंद पडलं म्हणायचं.
हा.
फायनली ना आपण झाल्यात जमा आहे गाडी, त्यांनी रिपेअर वगैरे केलेली आहे, तर बघूयात आपण. आणि एक्सचेंजचा विषय पण आपण डोक्यात घेतलेला आहे. सो let's see पुढे काय होतं आणि अपडेट बघूयात आपण काय होतं आहे, कारण की यांचे दिलं म्हणजे थर्ड पार्टी थ्रू जाणार आपली गाडी. ठीक आहे, व्हॅल्युएशन बरोबर दिली तर ओके, नाही तर मग आपण बाहेर बघणार. बाहेर पण एकदा बघून जस्ट एक विचारून घेता येईल. कुठली रॉनिन ना, स्पेशल एडिशन,
सोलो राईडला खतरनाक आहे.
भारी गाडी आहे ना.
चांगली गाडी आहे.
चालती कशी माहित नाही, पण दिसते भारी दिसते.
ते आपल्याला देतील ना, याला देतील ना आपल्याला.
त्या TVS याच्याकडे नको व्हायला. हा? त्याकडे फक्त प्राइस
नाही एक्सचेंज मला ते माहिती नाही, तुम्ही दिले काम तुम्हाला 75 80 मॅक्स 80 करून टाका.
हा त्याला जरा दाबून बोलता येईल ना आपल्याला, काहीतरी कर म्हणून बाबा.
चालतंय ना, काय नाही आपल्या गाडीचं आहे ना, काहीही होणार नाही आहे, तर आपण देऊन टाकू गाडी आता. हेमंत भाऊंनी लय कष्ट केल्यात तरी पण अजून काही गाडी झालेली नाही आपली. ठीक आहे, TVS वाल्यांना काही TVS वाल्यांना बोलायला पाहिजे ना आपण. TVS वाल्यांनाच बोलणार आहे मी एक तर पुढे अजिबात TVS गाडी घ्यायची इच्छा नाही मला दुसरी. पण आता ही आहे ना <laughs> ही एक्सचेंज म्हणून हो ते पण असं नाही करतात आपल्याला, ही गाडी जरी त्याला सेल करून
काय नाही, ते आपल्याला कॅशच देणार, अमाऊंटच देणार आपल्याला.
अमाऊंट देणार ना ते म्हणा अमाऊंट, माझं मी काय करू शकतो ना, अमाऊंट दे म्हणा पटकन.
हा, अमाऊंटच देणार. हा,
पण ठीक आहे बघा ते काय होतं.
काय झालं?
योग्य मला जेवायला घेऊन जात नाहीये.
Valentine square.
योग्य ते सोड, योग्य मला म्हणतोय मला क्रेडिट कार्डचं बिलच भरायचं अजून, अजून भरलेलं नाही. असू दे, त्याचा काही विषय नाहीये, पण आपल्या योगाला लय कामच धंदे जातो सध्या, बरोबर ना योगेश? आणि पहिली गोष्ट म्हणजे हेल्मेट घालून फिरतोय पोलीस
1200 रुपये घेऊन आलो. ऊन लागते सध्या. फिलिंग घेतली ना जरा फोर व्हीलरची, काच खाली घेतली ना.
कॅश जातात, कॅश जातो. बरं असू दे, झालं इथलं काम आता, काय फालतूगिरी काम नाही झालं पण आपल्याला बघू देऊन टाकायची आहे TV झालं मा नको जाऊ दे, जाईल उद्या परवा जाईल गाडी आपली.
चला.
आपण म्हणू शकतो का संताप आहे, संताप मला TVS वरती आता आलेला. त्यामुळे ना थोडंसं काय झालं मूड फ्रेश करतो म्हणून आपण थोडंसं जेवायला आलो, भूक लागली होती त्यामुळे. काय
मसाला पापड मागव.
आणि अजून
बघते ना.
ठीक आहे. अरे मित्रांनो काय विषय ना, लिटरली सांगतो, TVSची ना एवढी आपल्या भाषेत आपण इथे बोलू शकत नाही vlogमध्ये, पण शप्पथ सांगतो TVSची लायकी नाही, एकदम लायकी शून्य आहे TVS वाले. एवढे कमावतात ते, एवढी मोठी कंपनी आहे, ठीक आहे, माझ्या गाडीमध्ये प्रॉब्लेम आहे हे दिसतंय सगळं त्यांना, हां, तर मग रिप्लेस रिफंड का देत नाही आहे? प्रॉब्लेम एवढाच आहे ना की व्हायब्रेट करतोय, हां, त्यांना समजून येतं आहे, सगळं समजतंय, तरीसुद्धा त्यांना काहीही अकलीचा भाग नाही आहे, अक्कल शून्य आहे. आता काही म्हणजे तिकडे काढली मी आता गाडी विकायला काढली आहे, बघू TVS घ्यायचीच ना आपल्याला. बेस्ट मस्त जेवण झालं आता, डायरेक्ट आहे ना घरी निघू. तुम्हाला घरी गेलो सांगतो पूर्ण विषय काय.
मित्रांनो, काय विषय आहे ना, आपण डायरेक्ट घरी आलो बरोबर, पण लिटरली सांगतो मी आहे ना या TVSला अजिबात सोडणार नाही आहे. तरी माझ्या डोक्याचा पार खुळखुळा करून टाकला आहे. म्हणजे यार आपण एवढे 1,17,000 भरायचे आणि असले फालतू वस्तू घ्यायची का आपण? हां, 11 ते 12 नाही 13 वेळा त्यांच्याकडे जाऊन आलो आहे. बट लिटरली यार तुम्हाला लाज वाटायला पाहिजे राव, लायकी शून्य, अक्कल शून्य लोक आहेत नुसती. TVSवाल्यांना सांगतोय मी की तुम्ही काशी करा आणि रिप्लेस द्या नाही तर रिफंड द्या. तुमच्याकडनं जर तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही आहे तर काय बोलू यार. असो, आपण जर एक्सचेंजचं पण विचारलं त्यांना आणि मला लिटरली ना त्यांनी गाडी सेल करण्यावरती आणलेलं आहे मला त्यांनी. माझाच लॉस करून मी ना ती गाडी हे करायची, कारण सॅटिस्फॅक्शनच नसेल ना तर उपयोग नाही आहे. काही एवढं कमवायचं कायसाठी आपण? हे डोक्याला शॉर्ट लावून घ्यायला मरू द्या, कट कट जाऊ द्या, हसू द्या, काय बोलण्यात तर अर्थ नाही आहे. पण मी सोडणार नाही आहे, काही असो मी सोडणार नाही आहे. मला माहीत नाही काय म्हणजे करेल आणि हे ते, बट मी सोडणार नाही त्यांना, TVSवाल्यांना. आपल्याकडे सध्या एकच माध्यम आहे, सोशल मीडिया. वाटलं तर वाटतं लावायची त्यांची, आणि जेवढा शॉर्ट मला झाला ना डोक्याला तेवढा शॉर्ट त्यांना पण द्यायचंच आहे. सोशल मीडियावरनं का होईना त्यांची वाट मी लावणार, कारण I don't think so की हा फक्त माझा एकट्याचा मी एवढं हे गवगाव करतो आहे. खूप जणांचा आहे ना हा प्रॉब्लेम असणार आहे आणि हे असे बरेच काही प्रॉब्लेम असणार आहे. कोणी लोकं बोलून दाखवत नाही किंवा त्यांना त्रास होतो आहे, पण ते काय करणार असा विषय आहे. पण आपण बोलून दाखवतो आणि करणार. मराठी माणसं आहे आपण, वाट लावणार. लिहून घ्या, त्यांची वाट लावल्याशिवाय ना गप्प नाही बसणार. मला एक सांगा मित्रांनो, ठीक आहे, नवीन गाडी घेतली आपण, ओके, तुम्ही मॅक्सिमम किती वेळा जाल रिपेअर करायला? 1, 2, 3, 4 for the same problem. तरीसुद्धा नाही झालं तर काय करणार तुम्ही? कमेंट करून सांगा. आपले बाकीचे ब्लॉग टाकले आहेत ना, त्याची पण डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, ते सगळे बघा आणि मग मला सांगा की मी चुकतोय का कुठं. मी जर चुकत नसेल ना तर कमेंट करून सांगा की काय केलं पाहिजे. लायकी शून्य रे यांच्या आईला. संताप आहे संताप, बाकी काय नाही आहे. म्हणजे खूप जास्त संताप आहे त्यांच्यावरती.
संयम आहे ना संयम, ट्विटरवरती ते सारखं म्हणजे की patience, keep patience, keep patience. संयम ठेवून ना, संयम लय वाढला आहे, पण आता संयमाचा बांध तुटतोय हे. आणि त्यांना फोन केला ना दरवेळेस, हॅलो, हा तर परत प्रॉब्लेम होतो आहे, हा ती गाडी घेऊन या, करून देतो तुम्हाला. अरे काय करून देतो? हां, नुसतं आपल्या नावाला काहीतरी करून द्यायचं म्हणून करून द्यायचं. तुम्ही अख्ख्या गाडीचे अख्खे पार्ट चेंज केले तरी तुझं गाडी नीट नाही होते, तर तुम्हाला समजायला पाहिजे की गाडी रिप्लेस द्यायला पाहिजे, अदरवाईज रिफंड द्यायला पाहिजे. मी तेच मागतोय ना तुम्हाला, वेगळं काय मागतोय? हां, एवढी असून मोठी यार, मोठी म्हणजे की खूप मोठी कंपनी असेल तुमची, हां, ते तुमच्यापाशी ठेवा. एक मी साधारण आपला ग्राहक म्हणून तुम्हाला सांगतोय, पण सोडणार नाही. तर विषय सोडून द्या की तुमची तर वाट लावायची तुम्हाला, ते काही असो. मग तुम्ही नंतर म्हणा की नाही का हे झालं ते झालं, तुम्हाला सांगतो तुम्हाला, पण नाही वाट तर लावणार तुम्हाला. ते गाडीचं जाऊ द्या, माझ्या एक्सचेंज करल, सेल करल, I don't know, पण वाट लावणार तुमची. ठीक आहे, ते आहे माझं मी बघल ते, पण वाट लावणार तुमची. आणि असो, ठीक आहे, तुम्हाला आपले जे 3 पार्ट्स टाकले होते ते तुम्हाला आवडले असतील. <laughs> ओके, थारचा कहर, एकोले व्हॅली, एकोले व्हॅली जावं की नाही वगैरे वगैरे, बरोबर. तैलबैला आपण हे राहिलं, पण रॅपलिंग आणि क्लाइम्बिंग त्याचं राहिलं होतं, बट असो, सध्या जमलं नाही, बट नेक्स्ट टाईम आपण करूयात. ठीक आहे, असो, अशा रीतीने आपलं आहे सगळं चालू सध्या. आणि आशा करतो तुम्हाला ना आपले खरंच व्लॉग्स आवडत असतील, आणि आवडत असतील नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ठीक आहे, सून आपले 1K subscriber होत आहेत. Thank you so much <laughs> for that. ठीक आहे, मला माहीत नव्हतं की 4 ते 5 महिन्यामध्ये आपला एवढा रिस्पॉन्स चांगला येणार आहे. नाही शपथ सांगतो मी मित्रांनो, बट खरंच खूप जास्त मला आहे ना रिस्पॉन्स आलेला आहे. So I am gladful for that. असो, आजच्यासाठी एवढं. ठीक आहे, भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम.